नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की डॉक्टर बाहेर येतात आणि अक्षयला सांगू लागतात की अभिनंदन, मुलगी झाली आहे तुम्हाला. हे ऐकून मात्र अक्षयचा आनंद खूपच मोठा असतो. दुसरीकडे मात्र इरावती आता काहीच रिॲक्ट होत नाही, परंतु जेव्हा अक्षयचं लक्ष तिच्याकडे जातं तेव्हा मात्र इरावती असं दाखवते की तिलाही प्रचंड आनंद झालेला आहे. डॉक्टर सांगतात की दोघीही जणी अगदी सुखरूप आहे, काळजी करण्याचं काहीच कारण नाही. त्यानंतर मात्र इरावती लगेच दाखवते की तिला किती आनंद झालेला आहे. इकडे मात्र आता अक्षय प्रचंड खुश असतो. मी बाबा झालो आहे, thank you doctor असं म्हणत आता तो डॉक्टरचे अगदी आभार मानू लागतो. त्याच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू असतात. दुसरीकडे मात्र इरावतीच्या डोक्यामध्ये आता प्लॅन सुरू असतात. इकडे आता रमा अजून बेशुद्धच असते. अक्षय मात्र डॉक्टरांना विचारतो की डॉक्टर, मी तिला भेटू शकतो का? परंतु डॉक्टर सांगतात की अजून तिला शुद्ध आली नाही, तुम्ही नंतर तिला भेटू शकता. हे ऐकताच मात्र आता अक्षय शांत होतो. त्यानंतर मात्र आता तो ठीक आहे डॉक्टरांना असं म्हणताच इकडे आता इरावतीच्या डोक्यामध्ये प्लॅन तर सुरूच असतात. त्यानंतर मात्र आता आपण बघणार आहोत की रमा मात्र शुद्धीवर येते. तेवढ्यात तिच्यासमोर तिला इरावती दिसते. इरावतीला बघताच आता रमाला अनेक प्रश्न मनामध्ये पडू लागतात. त्यानंतर मात्र आजूबाजूला तिला अक्षय दिसत नाही, परंतु डॉक्टरशी इरावती बोलत असते. पुढे आता ती रमाला सांगू लागते की आराम करू द्या त्यांना. तर त्यानंतर डॉक्टर तिथून निघून जातात. इरावती ही त्यांच्या मागे जाते, बघते की नक्की डॉक्टर बाहेर गेल्या का आणि आता रमाजवळ जाण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर मात्र आता तिथे बसते. इकडे रमा मात्र आपलं बाळ कुशीमध्ये घेऊन बसलेली असते. दुसरीकडे आता इरावती म्हणते की कसं वाटतंय तुला? रमा मात्र आता तिच्याकडे रागाने बघत असते. तर पुढे इरावती म्हणते, अगं पण तू प्रॉमिस केलं होतं हे लक्षात आहे ना तुझ्या, आठवतंय ना म्हणजे तुला? इकडे आता रमा मात्र डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. बाळाचा जन्म झाल्यावर मात्र बाळ आमच्या हवाली करायचं हे लक्षात आहे ना, असं इरावती तिला सांगते. तर तेव्हा आता लगेचच इरावती तिच्याकडे हात करते की बाळ दे. तेव्हा रमा म्हणते, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं हे बाळ मी तुम्हाला देणार नाही. आणि आता हे ऐकून इरावतीला अजूनच राग येतो. पुढे आता रमा म्हणते, काही झालं तरी सुद्धा हे बाळ मी तुम्हाला देणार नाही. त्यानंतर रमा तिच्याकडे रागाने बघते तर इरावती सुद्धा मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की इरावती म्हणते की रमा, तुझं बाळ आम्हाला दे आणि अक्षयच्या आयुष्यातनं कायमची निघून जा, नाहीतर असं म्हणून तिला आता मोबाईलमधला माहीचा व्हिडिओ दाखवते. अक्षयला या सलाईमधनं असं इंजेक्शन देईल ना की ज्याने त्याचा जीव जाईल. आणि हे ऐकून आता रमा खूप रडू लागते. पुढे इरावती म्हणते, आता तूच ठरव, आता बाळा देणार की नवऱ्याला संपवणार. त्यानंतर आता रमाकडे काहीच पर्याय राहत नाही, त्यामुळे ती बाळाला कुशीत घेऊन खूप रडू लागते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.